पुढयाले पिळ काशी केदाराची चला. आयानु बायानु चला काशी केदाराला जाऊ. रामहानी तेत बाण सीताची नानी पाहू. आयानु सीताबाई बाळा तिनं हाय तात्या वाच्या मोठी, अन कशाचा कातवळ लिंबाचा पाला वाटी. सीताबाई बाळा तुकुवाची माडी कशानं दुर्कोटली. सीताबाई बाळा तिनं हिची सगळी पेटली. सीताबाई बोल वनवसी माझ्या जीवा उपशीला तिरा लव अंकुशाच्या येळे नवथावाना मंदी दिवा. सीताबाई बाळा तिनं इला बाळा त्याची वान लव अंकुशाच्या खाली अत्री पळसाचे पान. सीत अरुण्या वनामंदी काय दिस लाल लाल. सीताबाई बाळा तिनं दिलं फडकीच पाल. अगं अरुण्या वनामंदी दिवा कोणाचा जळतू, सीताच्या मांडीवरी पुत्र रामाचा खेळतू. अगं अरुण्या वनामंदी दिवा कोणाचा इजला, सीताच्या मांडीवरी पुत्र रामाचा झोपला. अरे लक्ष्मण परटाने केली निंदा, रामाने आई केली. अरे लक्ष्मणा दिरा सीता देवा कोलून वनाच्या ठाई. आवा सीताबाई आवरा लवकरी, तुम्हा जायाचं चट करी, तुम्हा जायाचं माहेरी, तुमच्या बंधूचं लगीन पत्र आलं जरुरीच. सीताबाई तटकून उठली, जरी पातळ नेसली, आया बयाला भेटली, जाऊन रथात बसली. सीताबाईला बोलती कव्हा येताना सीताबाई, आता कशाचं येणं जाणं, दिलं रामाने हाकलून वनाच्या ठाई. सीता चालली वनसाला सांगून गेली कोळणीला, तुझ्या पखलीचं पाणी रामाच्या आंघोळीला. सीता चालली वनसाला सांगून गेली परटिनीला, अगं तुझ्या वासाच्या साबणी रामाच्या धोतरला. सीता चालली वनसाला सांगून गेली तेलनीला, तुझ्या घाणी याचं तेले रामाच्या समईला. अगं चालले वनसाला हे रामाच्या मालामंदी, कोण करीन गादी लेप, कोण करीन समय वात. सीता चालली वनसाला बया कोस कोस फिरा बयानु माघारी, श्री माझे वनवास.
सीता चालली वनसाला आया बायाचा घोळका, अगं फिरा बायानो माघारी राम भोक चाळसा. सीता चालली वनसाला कुकू कपोळ भरुनी, राम देखिले दुरुनी अरे नेतर भरुनी. सीता चालली वनसाला बोलती आया बया, अगं फिरा बयानो माघारी सासू कौशाला माताला वाढावा भोजन. सीता चालली वनसाला अहो लक्ष्मणा दिरा नाही माहेरीची वाट, बोल तू लक्ष्मण अहो सीताबाई तुमच्या माहेरीची वाट ठावक नाही. अहो लक्ष्मणा दिरा माझ्या माहेरीच्या वाट, केळी नारळीचे बाग दाट, लवंग सुपारीचे झाड दुहित्र पान, लवंग सुपारीचे झाड दुहित्र पान. बाई अरुण्या वनामंदी लक्ष्मण रथ सोडी, अहो लक्ष्मण दिरा तान लाग याली लई. तोडिले ओल वडाचे पान तोडिले यांनी केली जंबूझारी, हा नेऊ यांनी केली जंबूझारी पेवा सीताबाई पाणी. अहो लक्ष्मण दिरा नलगे पाणी पित नाही. पान तुळशीचे तोडिले याची केली जंबूझारी, आणून ठेविली उश्याला सीता झोपू लाग याली. उठून बस याली सीता नजर करी दूर दूर, कुणीकडं गेले बाई लक्ष्मण धीर, कुणीकडं गेले बाई लक्ष्मण धीर. अगं सीता वनवसी बाळा ते धुया गेली, अगं हिच्या सत्यवानी वाच्या वानेरला आली. अगं सीता बाळा तिनं सीता बाळा धुय सीता बाळा ते धुया गेली, बोल तू आलं मी करुशी सीताचं बाळ नेलंय कोणी. बाई याने लहूचा लवाचा लहू बाळ याने नेहून पाळण्यात निजिला, लवाचा लहू बाळ केला नेऊन पाळण्यात झोपिला. सीता धुवून आली, अहो बाबा माझं बाळ मी नेलं होतं, हे कशाचं केलं होतं? अरे मला वाटलं तू सराप देशील म्हणून मी लव्हाळ्याचं लहू बाळ केलं. आले बाय राम लक्ष्मण आलाय सैन्य घेऊन शिकारीला, बाई घोडे सोडिले ये लवांकुसाने दोन्ही, हाती लागनात कोणा देईनात कोणाच्या हाती. लक्ष्मण गेला माघारी, अरे राम भाई दोन बाळ खेत्री हाई, घोडे आपले देत नाही. राम आलाय सैन्य घेऊन, अरे तुम्ही कोण याचे बाळ, तुला करायचं का नात गोत, आंधी लढाईला सुरू होय मग हिचरणात गोत. बोलतील हु बाळ आम्ही तुझेच बाळ.